नमस्कार मंडळी, स्टोरी समजण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Father's Love भाग 6. रती आणि जान्हवी काही वेळ एकमेकांशी बोलतात. त्यानंतर ती इकडे तिकडे पाहू लागते. तेवढ्यात रतीचे लक्ष देवराजकडे जाते, जो तिच्याकडे पाठ करून उभा होता. त्याला पाहून रती आपोआप त्याच्याकडे आकर्षित होते. तेव्हा जान्हवी रतीला हलवून म्हणाली, काय मॅडम, तू म्हणाली होती की प्रेसिडेंटला बघून तुम्ही होश कधीच गमावणार नाही. आता बघ, तू स्वतःच खूप आकर्षित होत आहेस. वरून बघ, फक्त तूच नाही तर आजूबाजूचे सगळेच आहेत. स्त्रिया देखील राष्ट्रपतींकडे वासनायुक्त नजरेने कसे पाहत आहेत. जान्हवीचे म्हणणे ऐकून रतीने पटकन नजर फिरवली आणि ती डोके खाली करून बसते. ते पाहून जान्हवी हसते आणि असे बोलत असतानाच पार्टी संपते. पण जेव्हा ते दोघे निघणार होत्या तेव्हा तिला दिसले की टीना आणि सॅम त्यांच्या कारमध्ये बसणार आहेत. हे पाहून जान्हवीला खूप राग येतो आणि ती टीनाला शिवीगाळ करते. हे पाहून रती हसते आणि मग दोघेही टॅक्सी घेऊन त्यांच्या गंतव्याच्या दिशेने निघून जातात. रात्री 11 वाजता रती घरी आली तेव्हा तिने पाहिले की सर्वत्र अंधार आहे. सर्व नोकर झोपी गेले आहेत. घरात शांतता होती. तिला खूप भूक लागली होती, म्हणून तिने तिची बॅग सोफ्यावर ठेवली आणि स्वयंपाकघरात गेली. आज ती खूप व्यस्त होती, त्यामुळे तिला जेवायला वेळ मिळाला नाही. म्हणून ती किचनमध्ये गेली तेव्हा तिने फ्रीज उघडून पाहिलं तर फ्रीजमध्ये बरंच काही सामान ठेवलं होतं. त्यातली एकही गोष्ट तिला आवडली नाही. पण नंतर तिची नजर बहुधा आजच बनवलेल्या पकोड्यांवर पडली. ती ते पटकन घेते. ती आणि विवान दोघेही लंडनमध्ये असताना ते बनवायचे आणि जेव्हा वाटेल तेव्हा ते खायचे. तिने पटकन गॅस चालू केला आणि आणखी पकोडे गरम केले. मसाला शोधला आणि सॉस घेतला. जेव्हा तिने वाटीत पकोडे काढले तेव्हा त्यांच्या सुगंधाने तिच्या तोंडाला पाणी येऊ लागले आणि अचानक तिची भूक खूप वाढली. मग डायनिंग हॉलमध्ये जाण्याऐवजी ती तिथेच किचनच्या कपाटाखाली बसली. तिने पकोट्याला सॉस लावला आणि तोंडात घातला. पकोडा गरम होता, त्यामुळे तिचे तोंड जळत होते आणि तोंडातून उसासे बाहेर पडले. आणि बडबड करता करता तिने हाताने हवा मारली आणि म्हणाली, आ, खूप गरम होतं, तोंड जळलं. अचानक तिच्या डोळ्यांसमोर राष्ट्रपती उभा असल्याचे पाहून तिला राग येतो आणि ती देवराजकडे काहीशा नाराजीने पाहते आणि म्हणाली, तू तू नेहमीच इतका आकर्षक का दिसतोस? पुन्हा एकदा देवराज तिच्यासमोर येऊन उभा राहिला. याशिवाय तो त्याच्या कामाच्या कपड्यांमध्येही आकर्षक दिसत होता. खूप सेक्सी, हँडसम. पण त्याचा चेहरा नेहमीसारखा थंड होता. देवराजची नजर तिच्यावर पडली, पण त्याने तिच्याकडे फारसे लक्ष दिले नाही आणि तिकडे दुर्लक्ष करून पुढे निघून गेला. तर रतीलाही फारशी पर्वा नव्हती, कारण तिला खूप भूक लागली होती. म्हणून तिने पकोडे खाण्यावर लक्ष केंद्रित केले आणि ते निष्काळजीपणे चघळायला सुरुवात केली.
पण तिचे डोळे तिला साथ देत नव्हते. ती पुन्हा पुन्हा देवराजकडे बघत होती. तिने पाहिले की देवराजने फ्रीज उघडून ठेवलेला होता. तो आजूबाजूला काहीतरी खायला बघत होता, पण एकही गोष्ट त्याला आवडली नाही, ज्यामुळे त्याच्या भुवया एकत्र चोळल्या. रतीला समजले होते की देवराजही तिच्यासारखाच भुकेला आहे आणि काहीतरी खायला स्वयंपाकघरात आला आहे. म्हणूनच ती त्याला विचारल्याशिवाय राहू शकली नाही आणि त्याला विचारते, तुला भूक लागली आहे का? देवराजने तिच्या बोलण्याकडे फारसे लक्ष न देता फ्रीजमधून केक उचलला, पण तो केक तोंडात टाकताच त्याचे एक्सप्रेशन बिघडले आणि त्याला गिळताना त्रास होत होता. तर रतीला त्याचा चेहरा बघून हसू येत होते, पण नंतर तिने आपले हास्य नियंत्रित केले, कारण तिला देवराजची चेष्टा करून त्याच्या हाताने मरायचं नव्हतं. पण मग तिने आपल्या हसण्यावर नियंत्रण ठेवलं आणि देवराजला विचारलं, तुला पकोडे खायचे आहेत का? मी ते तुझ्यासाठी गरम करू शकते. देवराजने रतीचे म्हणणे ऐकले तेव्हा तो फक्त म्हणाला, काही गरज नाही. पण त्याच्या तोंडातून बाहेर पडलेले हे चार शब्दही खूप थंड होते. त्यानंतर रती काहीच बोलली नाही, पण ती देवराजकडे चोरट्या नजरेने पाहत होती आणि स्वतःला कुजबुजण्यापासून रोखू शकली नाही. काही गरज नाही. मलाही तुझी काळजी नाही. तिने परत पकोड्याला आपल्या तोंडात टाकले आणि जसे तिने पकोड्याला चावले ती जोरात ओरडत आणि आपल्या डोक्याला हलवत बोलली, आ, किती स्वादिष्ट आणि किती टेस्टी आहे. यातून येणारा सुगंधही अतिशय चवदार आहे. कोरडे कोरडे काहीतरी खाण्यापेक्षा किमान हे पकोडे जास्त चविष्ट असतात. जणू ती हे सगळं देवराजला सांगत होती. तिने मुद्दाम आवाज वाढवला होता. रतीला असे ओरडताना पाहून देवराजचे डोळे लहान झाले आणि तो रतीकडे पाहत म्हणाला, तुला शिष्टाचार माहीत नाही? जेवताना आवाजही काढायचा नसतो. तिचे डोळे अजूनच थंड झाले. देवराजचे बोलणे ऐकून रतीला धक्काच बसला. देवराज तिला असा प्रश्न विचारेल असे तिला वाटत नव्हते. ती निरागसपणे देवराजला विचारते, काय? तेव्हा देवराज तिला सांगतो की जेवताना नेहमी बारीक चावून खावे, पण तू चावतही नाहीस आणि आवाज पण करत आहेस. देवराजचे बोलणे ऐकून रतीचा चेहरा उतरतो, पण मग लहान मुलासारखी ती देवराजला म्हणते, होय अध्यक्ष सर, मला कसे खायचे ते माहीत आहे, तुम्हाला सांगायची गरज नाही. त्यानंतर ती हळूहळू खायला लागते आणि चेहरा वेडावाकडा करते. देवराजने रतीकडे पाहिलं आणि तिच्या हातात पकोड्यांची वाटी पाहिल्यावर त्याने भुवया अरुंद करून तिच्या जवळ जाऊन तिच्या हातातून वाटी हिसकावून घेतली. अचानक तिच्या हातातून वाटी हिसकावून घेतल्याने रतीला धक्का बसला, पण तिला नुकतेच काय झाले आहे हे समजल्यावर ती जोरात ओरडते आणि म्हणते, माझे पकोडे. तिने पाहिले की देवराज गेला आणि डायनिंग हॉलमध्ये त्याच्या खुर्चीवर बसला आणि पकोडे खाऊ लागला आणि रतीकडे बघत तो म्हणत होता, खरंच हे खूप चविष्ट आहे.
रती जी रागाने त्याच्याकडे आली होती, तिचा चेहरा रागाने सुजलेला आणि लाल झाला होता. ती देवराजवर रागाने म्हणाली, मिस्टर प्रेसिडेंट, तुला माहीत नाही का की आपण दुसऱ्यांकडून अन्न हिसकावून खाऊ नये? आणि सकाळी तुझ्या बटलरने तुला सांगितले होते की तू घाणेरडे पदार्थ खाऊ नकोस. मला माझ्या वाटीतील पकोडे परत दे, ते तुला खाण्यास योग्य नाही. रती आपल्या लोभस नजरेने त्या वाटीकडे कसे पाहत आहे आणि ती त्या वाटीवर झेपावणार आहे हे देवराजला दिसताच देवराज पटकन हातातील वाटी उचलून दुसरीकडे वळवतो आणि रतीचे हात पुन्हा रिकामेच राहतात. आता त्याला भूक लागली होती, मग तो रतीला पकोडे कसे देईल? पण रती ही जिद्दी होती, म्हणून तिने मुलासारखा चेहरा केला आणि देवराजकडे बोट दाखवत म्हणाली, एक फक्त छोटासा. आणि ती तिच्या ओठांवर जीभ फिरवत होती. देवराजला रती यावेळी खूपच गोड वाटत होती. पण नंतर त्याने भुवया आवळल्या आणि थंड आवाजाने रतीला विचारले, काय? तेव्हा रती म्हणते, हे बघा सर, तो एक माझा उष्टा आहे, त्याचा अर्धा भाग मी खाल्ला होता. तिचा आवाज खूपच मृदू होता. तो कोणाचेही कान शांत करू शकत होता. पण समोर आमचा डेव्हिल प्रेसिडेंट होता, तो कसा वितळू शकेल? रतीचे बोलणे ऐकून तो तिच्याकडे टक लावून पाहतो. त्यामुळे रती घाबरली. रती जेव्हा त्याला स्वतःकडे घुरून पाहताना पाहते तेव्हा ती मनात म्हणते, हद्द आहे यांची. मी त्याला बळजबरी केली होती का की प्रेसिडेंटजी या आणि माझी वाटी हिसकावून खा. पण आता तो त्याच्या या डोळ्यांनी मलाच घाबरवत आहे. मी विषारी नाही की मी पकोडे खाल्ले तर ते विषारी होतील. पण त्याने रतीच्या बोलण्याची पर्वा न करता बिनदिक्कत पकोडा उचलला आणि त्याने तो तोंडात घातल्यामुळे रतीला धक्काच बसला. देवराज आपले उष्टे पकोडे खाईल असे तिला वाटले नव्हते. देवराजने तोंडात पकोडे टाकताच तो 5 वर्ष मागे गेल्याचा भास त्याला झाला. त्याला ती रात्र आठवली. देवराजने जेव्हा रतीवर प्रेम केले होते तेव्हा त्याने तिला निवडले होते. तो रतीकडे पाहण्यासाठी डोळे फिरवतो, जिचा चेहरा लाजिरवाणा लाल झाला होता. अनेक मुलींच्या फोटोमधून रतीचा फोटो पाहून त्याने तिला आपल्या मुलासाठी निवडले होते. त्याला वाटले की ती रात्र आपण विसरून जाऊ, कारण ती एक सामान्य रात्र असेल. पण 5 वर्ष झाले आणि आजपर्यंत तो ती रात्र विसरू शकला नाही. आजही तो तिच्या ओठांची चव मिस करतो. जेव्हा रती देवराजला हरवलेला पाहते, तिला वाटतं देवराज पकोडा थुंकेल, म्हणून ती त्याला बोलावते आणि म्हणते, अध्यक्ष सर. तिचा आवाज ऐकून देवराजच्या डोळ्यात अनेक प्रकारच्या भावना होत्या, ज्यावर नियंत्रण ठेवून तो रतीकडे पाहतो आणि मग पकोडा बाहेर थुंकण्याऐवजी तो गिळतो. त्याला जेवताना पाहून रती आश्चर्यचकित होते. तिला काहीतरी समजल्यासारखं अचानक तिचा चेहरा लाजाळू झाला. तिने मनात विचार केला, खरंच त्याने पकोडे खाल्ले का?
हे आमचे अप्रत्यक्ष किस नाही का, जे स्पर्श न करता झाले? ती याचा विचार करत असतानाच देवराजचे लक्ष तिच्याकडे जाते, पण रती का लाजत आहे हे त्याला समजत नाही. असाच वेळ निघून जातो. सोमवारी रती कामावर गेली असता तिच्या फोनवर तिच्या घरच्यांचा फोन आला. रतीला तिच्या घरातून फोन येत असल्याचे पाहताच तिच्या भुवया उंचावल्या आणि ती मनात विचार करते, मला त्या घरून फोन का येत आहेत? मग ती विचार करते, उचलून बघू का हे लोक मला फोन का करतात? तिने फोन उचलताच तिथून तिच्या वडिलांचा सेक्रेटरी बोलतो. रती त्याला विचारते, मला का फोन केला आहे? तर ती म्हणते, उद्या टीना आणि सॅमची घरी एंगेजमेंट आहे आणि डिनर पार्टी आहे, म्हणून बडी मॅडमने तुला यायला सांगितले आहे आणि तिला कोणतेही बहाणे ऐकायचे नाही. रतीला काही बोलायचे होते, पण फोन आधीच डिस्कनेक्ट झाला होता. रती तिच्या फोनकडे टक लावून पाहत होती. ती गेली तर 5 वर्षांपूर्वीच्या घटना पुन्हा सुरू होतील आणि टीना आणि तिची आई नीलम तिला शांतपणे पार्टीत राहू देणार नाहीत, विशेषतः टीना. पण सध्या ती काही करू शकत नव्हती. तिच्या आजीने तिला घरी बोलवले होते म्हणून तिला जावे लागले. दुसऱ्या दिवशी रती तयार होऊन घराबाहेर पडते. मिश्रा हाऊसमध्ये पोहोचताच ती दारात उभी राहते आणि संपूर्ण घर पाहत राहते, कारण संपूर्ण घर रंगबिरंगी दिव्यांनी उजळून निघाले होते. बरेच लोक येत होते, रिपोर्टर्स आले होते, पण आज रतीला आत अजिबात जाऊ वाटत नव्हते. तिने सोनेरी रंगाचा ड्रेस घातला होता, ज्यात पायाजवळ कट होता. तिच्या ओठांवर लाल रंगाची लिपस्टिक होती आणि तिचे केस कुरळे होते. तिने कानात दोन लहान लहान झुमके घातले होते. थोड्याच अंतरावर एक गाडी उभी होती. त्यात एक माणूस बसला होता. तो रतीकडे टक लावून पाहत होता, जणू तो तिला ओळखतोच. रतीला तिच्यावर कुणाच्या तरी नजरेची तीव्रता जाणवते म्हणून ती नजर फिरवून आजूबाजूला पाहते, पण तिला कुणी दिसत नाही. त्यामुळे हा तिचा भ्रम आहे असे तिला वाटते. मिश्रा हाऊसमध्ये पार्टी जोरात सुरू होती. टीना आणि सॅम ही पार्टीत पोहोचले होते, जिथे टीनाने लाल रंगाचा ड्रेस परिधान केला होता, तर सॅमने काळ्या रंगाचा 3 पीस सूट घातला होता, ज्यामध्ये तो खूपच देखणा दिसत होता. पण त्याच्या चेहऱ्यावर कोणतेही भाव नव्हते. त्याच्याकडे पाहून वाटतच नव्हते की तो या लग्नाने आनंदी आहे. कोणतीही भावना न ठेवता तो नुसता उभा होता. टीनाचे लक्ष पुन्हा पुन्हा प्रवेशद्वाराकडे जात होते, कारण ती रतीची वाट पाहत होती. रती कधी येणार आणि ती सॅमला कधी चिकटून उभे राहून तिला जाणीव करून देणार की तिने काय गमावलं. मग सर्वांचेच लक्ष प्रवेशद्वाराकडे जाते आणि सर्वांचे तोंड उघडेच राहते, कारण रती आत येत असताना सर्वांचे लक्ष आपोआप तिच्या टाचांच्या आवाजांकडे जाते. जेव्हा सॅमचे लक्ष रतीकडे जाते तेव्हा तो आपोआप रतीकडे खेचला जातो, पण तो रतीच्या दिशेने जाणार इतक्यात टीनाने त्याचा हात धरला आणि त्याला तिच्याकडे ओढले आणि दात घासत ती त्याला विचारते, सॅम तू काय करतोस? आज आपली एंगेजमेंट आहे आणि तू माझ्या बहिणीकडे जाणार आहेस? हे विसरू नको की तुझे आणि तिचे आता कोणतेही नाते नाही. आता आपण दोघे एक कपल आहोत. 5 वर्षांपूर्वी तिने तुझी फसवणूक केली हे तू विसरला का?
टीनाचे बोलणे ऐकून सॅम काहीच बोलत नाही, फक्त त्याच्या जागी उभा असतो. पण त्याचं लक्ष अजूनही रतीकडेच होतं. तर रतीला पर्वा नव्हती की सगळे तिच्याकडे कसे बघत आहेत. ती जाऊन एका कोपऱ्यात उभी राहते आणि वेटरकडून वाईनचा ग्लास घेते. ती हळूच ग्लास गोलाकार हालचालीत फिरवते आणि तिच्या ओठांवर ठेवते. यावेळी तिच्या ओठांवर गूढ हास्य होते. मग एंगेजमेंट सुरू होते आणि टीना सॅमला अंगठी घालते. पण सॅम अजूनही टीनाला अंगठी घालायला कचरत होता. सर्वजण सॅमने टीनाला अंगठी घालण्याची वाट पाहत होते, पण सॅम संकोच करत होता. तो कधी अंगठीकडे बघायचा तर कधी रतीकडे बघायचा. पण आता त्याला रती कुठेच दिसत नव्हती, कारण रती तिथेच अंधारात खुर्चीवर बसली होती. त्यामुळे सॅमला रती दिसत नव्हती. पण रतीची नजर अजूनही सॅम आणि टीनावर खिळलेली होती. जेव्हा टीना पाहते की सॅम तिला अंगठी घालण्यास कचरत आहे, तेव्हा तिने त्याचा हात धरला आणि जबरदस्तीने अंगठी तिच्या हातात घातली. मग सगळ्यांचाच टाळ्यांचा आवाज ऐकू येतो. त्यामुळे टीनाच्या चेहऱ्यावर स्माईल येते. पण सॅमच्या चेहऱ्यावर काहीच भाव नव्हते. आज त्याच्या हृदयाचे हजार तुकडे झाल्यासारखे त्याला वाटते. तो टीनाकडे पाहतो. त्यानंतर टीना त्याच्याशी बोलते, चल सॅम, आपण दिदींना भेटूया. त्यानंतर ती पुढे गेल्यावर तिची आई नीलम येते आणि तिच्यासमोर उभी राहते आणि म्हणते, तू काय करायचा प्रयत्न करत आहेस? तू त्या मुलीकडे का जात आहेस? टीना म्हणाली, आई, ती माझी मोठी बहीण आहे. मला तिला भेटण्याचा अधिकार नाही का? ती 5 वर्षानंतर घरी परतली आहे. यासह ती तिच्या आईकडे डोळे मिचकावते, ज्यामुळे नीलमला समजते की तिची मुलगी काहीतरी मोठे करणार आहे. त्यानंतर टीना सॅमसोबत रतीकडे जाते. तितक्यात रती टीना तिच्या दिशेने आली हे घडताना पाहिल्यावर तिला समजते की टीना काय करायचा प्रयत्न करत आहे. पण तरीही ती चेहऱ्यावर हसू कायम ठेवते. तेवढ्यात टीना तिच्याजवळ येऊन बोलते, दी, तू आलीस? मी कितीतरी वेळ तुझी वाट पाहत होते. मागे का उभी आहेस? आपण पुढे जाऊ आणि तिथेच बोलू. पण रती हात हलवत म्हणाली, नाही धन्यवाद, काही गरज नाही. मी आजीच्या म्हणण्याप्रमाणे आले आहे आणि लवकरच निघून जाईन. पण टीना तिला एवढ्या लवकर कुठे जाऊन देणार? निदान बाबांना तरी भेट. टीना रतीशी बोलत होती म्हणून सगळ्यांचेच लक्ष रतीकडे जाते. रती काहीच बोलत नाही, पण ती सॅमकडे बघते आणि म्हणते, कॉंग्रॅट्स तुम्हा दोघांनाही. रतीचे बोलणे ऐकून सॅमला एक विचित्र वेदना होत होती. पण रतीने एका क्षणात पूर्ण ग्लास वाईन पिऊन टाकली होती. तेव्हा टीना रतीला म्हणाली, दीदी, तू खुश आहेस ना आमच्या लग्नाने? आणि जरी तू आमच्या लग्नाने खुश नसली तरी आता काय करू? तूच सॅमचा विश्वासघात केलास म्हणून तुला सोडून जावं लागलं. हे सगळं बोलून टीनाच्या चेहऱ्यावर हसू तरळतं, पण रतीचा चेहरा फिका पडतो. तिच्या चेहऱ्यावर विचित्र भाव दिसतात. तेवढ्यात काही महिलांचा आवाज तिच्या कानापर्यंत पोहोचतो, ज्या तिच्याकडे बघत होत्या आणि आपापसात बोलत होत्या.
ही मिश्रा कुटुंबातील मोठी मुलगी आहे, जिचे पोट खूप मोठे झाले होते. ती 5 वर्षापूर्वी कुणाच्या तरी मुलालाही जन्म देणार होती आणि या निर्लज्ज मुलीला तिचा बाप कोण हे देखील माहीत नव्हते. मग दुसरी बाई विचारते, हे खरे आहे का? मला वाटले ही फक्त अफवा होती. आता तिचे मूल कुठे आहे की सोडून दिले कुठे? तेव्हा दुसरी बाई म्हणते, मला समजत नाही की या पार्टीत येण्याची तिची इतकी हिंमतच कशी झाली. जर माझी मुलगी लग्नाआधी आई होणार असती तर मी तिला घरातून हाकलून दिले असते आणि मग मारलेही असते. अशी इतकी निर्लज्ज मुलगी कुणाला पाहिजे, जी आपल्याला समाजात राहण्याच्या लायकच ठेवणार नाही. रती जेव्हा त्या महिलांचे म्हणणे ऐकते तेव्हा तिला खूप राग येतो, कारण त्या 5 वर्षांपूर्वीचे सत्य जाणून न घेता तिला न्याय देत होत्या, जो त्यांचा अजिबात अधिकार नव्हता. पण रतीला आणखीन नाटक नको होते, म्हणून ती तिच्या रागावर नियंत्रण ठेवते. त्यानंतर ती टीनाकडे बघते, जी तिच्याकडे पाहून हसत होती. ती मागे वळते आणि तिथून निघू लागते. तिची पावले अडखळत होती, म्हणून सॅम पटकन तिला पकडतो आणि रती कुठे चालली आहेस असे विचारतो. तू आता थांब, तू नशेत आहेस, मला नाही वाटत की तू आता इथून बाहेर जावे, मी तुला सोडतो. पण रती त्याच्या हातातून हात सोडवते आणि म्हणते, सोड, मला जावं लागेल. पण सॅमला अजिबात तिला सोडावंसं वाटलं नाही. तो तिला सांगतो की ठीक आहे, मी तुला गाडीपर्यंत घेऊन जातो. पण सॅमला रतीला पकडण्याआधीच कुणीतरी येऊन रती आणि सॅमच्या समोर उभा राहतो आणि म्हणतो, ठीक आहे मॅडम, मी तुम्हाला घरी सोडतो. रती तिच्या मादक नजरेने त्या व्यक्तीकडे बघते आणि त्याला विचारते, तू कोण आहेस? पण तो माणूस रतीच्या बोलण्याला प्रतिसाद देत नाही, म्हणून रती तिथून चालायला लागते. मग त्या माणसाने पटकन रतीचा हात धरला आणि तिला खांद्यावर उचलले. रती त्याच्यावर ओरडून म्हणते, मला सोड, मला जावे लागेल, मी स्वतः जाऊ शकते. ती व्यक्ती रतीचे ऐकत नाही, त्यामुळे रतीला खूपच राग येतो आणि ती जोरजोरात ओरडू लागते. पण ती व्यक्ती तिला खांद्यावरून जाऊ देत नाही. रती तिच्या हातांची मूठ बांधते आणि त्याच्या पाठीवर जोरात मारते आणि ओरडते, तू कोण आहेस? मला सोड, मी म्हणाले मला खाली सोड. रतीला खांद्यावर घेऊन जाणारा माणूस सॅमला दिसताच तो पटकन येऊन त्या माणसासमोर उभा राहतो. त्यामुळे तो माणूस थांबतो आणि मग सॅमकडे पाहतो. सॅम म्हणतो, तिला सोड. पण तो माणूस म्हणतो की ती माझ्या बॉसची अमानत आहे, तुला काही अधिकार नाही, तू तुझ्या भावी बायकोकडे लक्ष the less तर बरे होईल, माझ्या मॅडमकडे नाही. असे म्हणत त्याने एका हाताने सॅमला समोरून दूर केले आणि तिथून निघून जातो. सॅम तिथं शॉक होऊन उभा होता आणि रतीला गाडीत घेऊन जाताना पाहिल्यावर तो खूपच शॉक झाला, कारण ती गाडी खूप महाग होती. खुद्द सॅम यालाही ती परवडत नसलेली कार, एक कार करोडो रुपयांची होती. हे सर्व पाहून टीना आश्चर्यचकित झाली की रतीला कोणी नेले आहे. तिच्या मनात पुन्हा तोच प्रश्न येतो की अध्यक्ष आणि रती एकत्र आहेत का? तसे असेल तर ही लोकांसाठी मोठी बातमी असेल. रतीला गाडीच्या बॅक सीटवर बसवल्याबरोबर रतीला नुकताच घेऊन आलेला माणूस आणि बाकीचे सर्वजण आपापल्या गाडीत बसतात. इकडे सॅमचा चेहरा आणि मूड चांगला नव्हता, पण तो काही करू शकला नव्हता, म्हणून तो परत पार्टीत जात नाही, पण कामाच्या बहाण्याने तिथून निघून जातो.
टीनाला रतीचा खूप राग आला होता. तिने काय विचार केला आणि काय झाले? टीनाने विचार केला की जर राष्ट्रपती रतीसोबत असतील तर ते किती दिवस एकत्र राहतील, कारण रतीला आधीच एक मूल आहे, ज्यामुळे कोणीही तिला जास्त काळ सोबत ठेवू शकत नाही. राष्ट्रपती फक्त रतीशी खेळत आहेत. दुसऱ्या बाजूला गाडीच्या आत यावेळी देवराजने रतीला हाताशी धरले होते, जी नशेमुळे डुलत होती. आज तो जवळच्या हॉटेलमध्ये मीटिंगसाठी गेला होता, पण जेव्हा त्याने रतीला पार्टीत जाताना पाहिलं तेव्हा त्याने रतीला घरी घेऊन जाण्याचा निर्णय घेतला. रतीला वाईनच्या नशेत बघून त्याचे डोळे थंड झाले आणि तो रतीकडे एकटक बघून लागला. आधी त्याला वाटले की रतीला एकटे सोडावे, पण मग त्याला वाटले की रात्र झाली आहे आणि तो तिला एकटे सोडू शकत नाही. देवराजच्या लक्षात आले की रतीचे डोळे कधी कधी हळूहळू बंद होत होते तर कधी उघडे. म्हणून त्याने तिला आपल्या मांडीवर झोपवले आणि छातीशी मिठी मारली. रतीने तिचे हात त्याच्या गळ्यात गुंडाळले आणि आज्ञाधारक मुलाप्रमाणे त्याच्याजवळच झोपली. पण नशेमुळे ती हळूच एक हात देवराजच्या छातीवर फिरवायला लागते. त्यामुळे देवराजचे शरीर ताठ होते, पण त्याला रतीला पटकन आपल्या मांडीवरून सीटवर बसवायचे होते. पण रतीची त्याच्यावरची पकड जास्तच मजबूत होते. आता देवराजचा खालचा भागही त्याला साथ देत नव्हता. त्यामुळे देवराज दीर्घ श्वास घेऊ लागला आणि दात घासत तो रतीला म्हणाला, रती मिश्रा. एवढं बोलून तो पटकन रतीला मांडीवरून घेतो आणि तिला सीटवर बसवतो. पण रती जिद्दी होती. तिने त्याच्या गळ्यातला हात काही काढला नाही. दोघेही एकमेकांना चिकटून बसले होते. त्यामुळे देवराजला विचित्र वाटत होते. देवराजचा चेहरा रतीच्या चेहऱ्याच्या अगदी जवळ होता आणि रतीच्या श्वासांचा वाईनचा वास येत होता. देवराजने रतीचे हात त्याच्या मानेतून काढले आणि रती मिश्रा म्हणतो. रतीला वाटतं की कुणीतरी तिला हाक मारत आहे, म्हणून ती हं म्हणते आणि हळूच डोळे उघडते. त्यानंतर ती काही वेळ तिच्या समोरच्या चेहऱ्याकडे तिच्या मादक डोळ्यांनी पाहत राहते आणि मग ती हात वर करते आणि देवराजच्या चेहऱ्यावर तिचे गोरे बोट फिरवायला लागते. देवराजला जेव्हा तिची बोटं चेहऱ्यावर जाणवली तेव्हा तो आनंदी झाला, पण त्याला रतीची बोटं खूपच मऊ वाटली. त्याच्या शरीराचे तापमान वाढत होते, ज्यावर तो बराच वेळ नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करत होता. त्याच्या कपाळावर घामाचे थेंब होते आणि उष्णतेमुळे त्याचा चेहरा लाल झाला होता. त्याचे शरीर त्याला साथ देत नव्हते. त्याला रतीसोबत काहीतरी करायचे होते, पण त्याला त्याच्या प्रतिमेची काळजी होती आणि त्याला कारमध्ये काहीही करायचे नव्हते. देवराज जेव्हा स्वतःवर नियंत्रण ठेवू शकत नाही तेव्हा तो रतीवर रागावतो आणि म्हणतो, रती मिश्रा, मला सोड. त्याला यावेळी खूपच अस्वस्थ वाटत होते, कारण दररोज रात्री झोपेत त्याला रती त्याच्या खाली ओरडताना ऐकू येत असे, जे तो आजपर्यंत विसरू शकला नाही. आता पुन्हा एकदा रतीला नशेत बघून त्याला स्वतःवर ताबा ठेवता येत नव्हता. पण काहीतरी विचार करून तो अचानक गप्प बसतो. त्याने डोळे घट्ट मिटले होते. मग त्याला रतीचा बडबडणारा आवाज ऐकू आला, जो तिच्या दबक्या आवाजात म्हणत होता, तुला माहीत आहे का मी या 5 वर्षात कशी राहिले? देवराज तिचं ऐकतो पण शांत राहतो.
मग पुन्हा एकदा रतीचा आवाज त्याच्या कानावर पडला. ती म्हणत होती, मी नेहमी स्वतःला म्हणायचे, आता विवानसोबत माझे आयुष्य, माझा संसार पूर्ण झाला आहे. आता आम्ही दोघेच एकमेकांचे जीवन आहोत. पण फक्त तुझ्यामुळे मी वयाच्या 18व्या वर्षी सर्वस्व गमावले. मी माझे प्रेम गमावले. त्यामुळे मला फसवणूक करणारा टॅग मिळाला. मला फक्त बाहेरच्या लोकांकडूनच नाही तर माझ्या स्वतःच्या कुटुंबाकडूनही अपमानित, टोमणे मारली गेली. माझी चूक नसलेल्या गोष्टीसाठी मला दोष दिला गेला. यावेळी रतीकडे बघून असे वाटत होते की तिच्या कोवळ्या वयात तिने खूप काही सहन केले आहे आणि आता तिच्यात काहीही सहन करण्याची हिंमत नव्हती. यावेळी दारू प्यायल्याने तिचा आवाज कर्कश होऊन तुटून पडला होता. असे देवराजला सांगत असताना तिच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते आणि तिचे डोळे अंधुक झाले होते. तोच देवराज जो तिचं बोलणं लक्षपूर्वक ऐकत होता, तो रतीकडे खोल डोळ्यांनी पाहतो आणि म्हणतो, तू नशेत आहेस, तुला सहन होत नाही हे माहीत असताना मग तू का पिलीस? देवराजचे बोलणे ऐकून रती काहीच बोलली नाही आणि जोरात हसली. पण पुढच्या क्षणी तिला कळेना काय झाले की तिने देवराजला स्वतःकडे ओढले आणि त्याच्या गळ्यावर जोरात चावा घेतला. रतीने देवराजच्या मानेला चावा घेतल्याने देवराज जागीच गोठतो. तो रतीकडे टक लावून पाहतो आणि मनात विचार करतो की ही मुलगी खरंच वेडी आहे का? माझी मान चावत आहे. पण त्यानंतर तो थंड श्वास घेतो, कारण त्याला माहीत होते की रती सध्या दारूच्या नशेत आहे आणि यावेळी ती काय करत आहे याची तिला कल्पना नाही. रतीकडे बघून असं वाटत होतं की ती या 5 वर्षांचा देवराजकडून बदला घेत आहे. रागाच्या भरात रतीने पुन्हा एकदा देवराजची मान चावली. यावेळी तिने पूर्वीपेक्षा जास्त जोराने चावलं, त्यामुळे त्याच्या मानेतून रक्त येऊ लागलं. देवराजला हलकंसं दुखलं आणि तो रतीकडे बघतो. देवराजच्या चेहऱ्यावर नाराजी स्पष्ट दिसत होती. जेव्हा रती त्याला पुन्हा चावणार असते तेव्हा तो आपला मोठा हात तिच्या डोक्यावर ठेवतो आणि तिला मागे खेचतो. देवराज रतीच्या वेड्या वाकड्या कृती पाहत होता. रतीचा चेहरा खालच्या दिशेने वाकलेला होता. देवराज आणि रती दोघेही एकमेकांकडे बघत होते. रतीचा चेहरा लाल झाला होता, तरीही रतीचे शरीर थरथरत होते. तेवढ्यात ड्रायव्हरचा आवाज त्यांच्या कानावर पडला, जो म्हणत होता, आपण हवेलीत पोहोचलो. पुढील भाग लवकरच. नमस्कार मंडळी, कथा आवडत असल्यास चॅनेलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे पुढील भागाची नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.